हॅलो फ्रेंड, कशा आहात सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण ठीकच असाल. मी प्रियंका, प्रियंकाच्या सवारीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर काल आपल्या सायलूची गॅदरिंग झाली, म्हणजेच की ॲन्युअल डे झाला आणि आज सायलूचा बर्थडे आहे. म्हणजे 2 फेब्रुवारीला तिचा ॲन्युअल डे झाला आणि 3 तारखेला तिचा बर्थडे असतो, म्हणजे 3 फेब्रुवारीला. तर आज सायलीचा बर्थडे आहे. Wish you many many happy returns of the day Sayali.
Thank you.
<laughs> तर इथं सायलीला मी आणि ना आता तुम्हाला कसा म्हणजे सायलीचा बर्थडे बघायचा आहे ना, तर चॅनलला पटापट सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर सायलीला तुम्ही सुद्धा बर्थडे विशेष करा. तर आता इथं सायलूला विचारू आपण, सायलू आपण काय करायचं बर्थडे कशा प्रकारे सेलिब्रेट करायचा?
एकदम सिम्पल.
बरं, आणि डेकोरेशन वगैरे?
ते सिच्युएशन.
बरं ठीक आहे, सिच्युएशनवर बघू म्हणाली ती. मग आम्ही आता बघू आता काय होते ते. आणि कालचा ना पसारा पडलेला एकदम, मेकअपचं सामान हे विस्कटलेलं आहे ते सुद्धा आहे, तर ते आवरायचं आहे. तर आता बाकीचे म्हणजे कपडे, भांडे, फरची वगैरे झाले, पण आता ते ड्रेसिंग टेबलवर हे खूप पडलेले आहे, तर मग आता ते उचलावं लागणार आहे. तर चला आता मी ते आवरून घेते, तुम्हाला दाखवते मी कसं. तर इथं आता माझं आवरायचं वगैरे चाललेलं आहे, कारण ना त्या दिवशी खूपच वस्तू इकडे तिकडे झाल्या होत्या. मग म्हटलं सगळं व्यवस्थित ठेवून द्यावं. आणि इथं सायली मस्त माझीसुद्धा हेल्प करत होती, मस्त इकडून तिकडं बागडत खेळत होती. आणि तिच्यासोबतच तिचे पप्पासुद्धा आलेले होते. मग तिचे पप्पासुद्धा म्हणजे मला बऱ्याच कामामध्ये मदत करत होते. आणि मी ना हे बाकीचं माझं जे काय होतं ना, म्हणजे जसं की सायलूचं लिपस्टिक म्हणजे कॉम्पॅक्ट पावडर वगैरे, आयलायनर, ते सगळ्या गोष्टी वगैरे सगळं एकत्र आणि व्यवस्थित, म्हणजे जसं की आता नेक्स्ट टाईमला जेव्हा केव्हा लागेल तेव्हा पटकन हा म्हणजे बघितलं की लगेचच दिसेल अशा ठिकाणी ठेवून दिल्या. आणि मग नंतर ह्या ड्रॉवरमध्ये ना मी ऑनलाईनवरून काय काय वस्तू मागवल्या होत्या त्या ठेवलेल्या होत्या, तर मग त्या वस्तूसुद्धा काढल्या आणि जेवढ्या मला पाहिजे होत्या तेवढ्या मी लावून घेतल्या. काय वस्तू मी आधीच लावलेल्या होत्या ते तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये बघितल्याच असत्या तुम्ही. तर हे बाकीच्या वस्तू मग काढून घेतल्या आणि नंतर मग सायलूचे पप्पा इकडे फ्रेम लावत होते, तीसुद्धा मी ऑनलाईनवरूनच मागवली आहे. तर मग ते बघत होते कशी लावली तर चांगली दिसेल म्हणून. मग फायनली त्यांनी अशी लावायचं ठरवलं आणि मग त्यांनी लावून दिली मला ती फ्रेम. तर म्हणजे ही फ्रेम लावली आणि एवढं छान वाटत होतं ना ह्याच्यामुळंच. आता डेकोरेशनमध्ये दिसेनच तुम्हाला, मी सायलूचं काय असं खूप काय असं डेकोरेशन केलं नाही, पण जे केलं ते ओके होतं, छान होतं, म्हणजे सूट होत होतं तिच्या ह्याला. आणि हे की हँगर म्हणजे मी खूप दिवस झालं घेतलं होतं, म्हणजे जवळपास 1-1.5 वर्ष म्हटलं तरी हरकत नाही, कारण ना ते कसं लावायचं ते इमॅजिन करण्याच्या नादामध्ये <laughs> ते मी विसरूनच गेले की ते मी आणलं आहे ॲक्च्युली म्हणून. आणि मग हे झालं, सर्व काय गोष्टी झाल्या आणि इथं सायलूच्या पप्पांनी ते सुद्धा चिटकवून दिलं मला. आणि इकडे सुद्धा ही फ्रेम चिटकवली आणि हे आणि सर्व गोष्टी आवरून झाल्याच्या नंतर डेकोरेशन केलेलं दाखवलं आणि समर्थ इथं बोलत होता, मस्त औक्षण वगैरे केलं. बर्थडे वगैरे केला आणि आम्ही आलो हॉटेलमध्ये जेवायला. तर हॉटेलमध्ये जेवायला आल्याच्यानंतर स्टार्टरमध्ये मसाला पापड आणि चिकन थाली मागवली होती. तर कसा वाटला तुम्हाला आजचा आमचा दिवस ते कमेंट करून सांगा आणि आमच्या सायलीचा बर्थडेसुद्धा कसा वाटला ते कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर पुन्हा भेटूया असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन.